सोडून चालले का?
नाही ना गं. संध्याकाळचे 8 वाजत आलेले आहे आणि आता आम्ही निघालो आहे डी मार्टला. आवरून दिलं होतं अर्धा घंटा आधी, बघा कसं करून ठेवलं. काय कशाला कशी घेते?
कशी करते ना?
दीदीची घे.
नाही.
बर. तिला तिच्या मनाजोगी गोष्ट झाली का मग ती पटकन येऊन किशी घेते. आता डी मार्टला जायचं म्हणून तिला खुशी झाली हो ना. केस केस विचार परत.
काऊ खुशी कशी होती?
8 वाजले.
असं दाखव ना, 8 वाजले.
ठीक आहे, बरं, हे 8 वाजले.
8 वाजले.
ही घड्याळ तिला गिफ्ट मिळाली आहे. पळा दीदी. सगळीकडे शांतता आहे. मुली गेले आता जेवण करून लॅबला. हळू आले का पप्पा? फुल घेतलं काऊला? बघू काऊ कोणतं फुल. संध्याकाळच्या 8 वाजेला आम्ही निघालो डी मार्टला, कारण दिवसभर काही वेळ मिळालाच नव्हता आणि किराणा पण संपलेला होता. 2 ते 3 महिन्यानंतर आम्ही डी मार्टला जातो. 2-3 महिन्यातच किराणा एकदाच भरून घेतो. परत आता डी मार्टला पण पोहोचलो आहे. तर आज काय माहिती पण मग गर्दी वगैरे काहीच नव्हती, त्यामुळे वस्तू ज्या आहे ना त्या निवांत बघता आल्या. पप्पा कुठे गेले?
त्याला आवडेल तो उलट म्हणतील अरे बाहेर
हो थांब, दाखव. बघ इकडे माझ्याकडं, माझ्याकडे बघ, बघ इकडं.
आता यो छान नाही दिसते.
नाही. तर इथं जे आहे ना मिठूच्या मापाच्या मी स्लिप बघत होते आणि इथूनच मी मिठूच्या मापाच्या आणि काऊच्या मापाच्या पण स्लिप घेतलेल्या आहे याआधी. ही बघा, ही काऊच्या मापाची अशी सेम स्लिप मी काऊला नेलेलं आहे आणि एकदम परफेक्ट बसली आहे काऊला.
त्यानंतर ही जी आहे ही मिठूच्या मापाची होती, 1-2 वर्ष नाही मोठी होती, त्यामुळं मग मी इथं स्लिप नाही घेतली. आणि इथं ब्रासुद्धा होत्या छोट्या मुलींच्या मापाच्या. ब्रा वगैरे काही नाही घेतलं, मी फक्त बघितलं तर कलर छान आलेले होते. तर आम्ही ऑलरेडी अशा नेलेल्या आहेत त्यांना स्लिप. म्हटलं आता ह्यावेळेस फक्त बघूनच घेते. तर फक्त बघत होते काय नवीन आलं आहे का. का तू कोणता घेतला? घालून दाखव, घालून दाखव, घालून दाखव ना. हा बघ बरं, छोटा आहे का?
पूर्ण रेड दिसतंय.
हम्म.
ते पाय, ते शर्ट पाय.
घेतले का?
पॅन्ट पण चांगली घेतली सर्वांनी.
बरोबर, 200 199 रुपयाचा आहे.
ते खालचे वाले राहू द्या मग.
मग ते तिकडेच परवडल मला.
राहू द्या मग.
मला शूट घ्यायचे.
शूज घ्यायचे.
मला घ्यायचे.
तर इकडं जे आहे ना, तर हे मुलांचे शर्ट होते 80-80 रुपयाला. म्हटलं बघूया कसे आहे, कारण मिठू घालत असते मुलांचे ड्रेस, काही एवढं लक्षात येत नाही मुलांचा का मुलींचा. त्यानंतर इकडं जे आहे ना, तर इकडं मुलींचे टॉप होते आणि एवढे सुंदर होते ना खरं तर टॉप. मी घेतलं तर मुलींना काहीच नाही खरं तर, फक्त वेळ पण होता आणि गर्दी पण नव्हती, त्यामुळं किराणा भरून झाल्यानंतर वेळ होता थोडासा, म्हणून मग इकडं बघत होते सगळ्या काही वस्तू की कशा मिळत आहे काय, कारण एरवी जर आलं ना तर एवढी गर्दी असते ना, त्यामुळे बघायला वेळच मिळत नाही आणि गर्दीमुळे बघता पण येत नाही व्यवस्थित. आणि आज गर्दी नसल्यामुळे ना बघूनच घेतलं.
माझा फिक्स झाला.
इकडं जे आहे ना, तर हे मुलींचे टॉप होते, म्हणजे मुलींचे शर्ट होते 80 रुपयाला. मस्त मस्त डिझाईन होती शर्टमध्ये पण आणि कपडा पण एकदम सॉफ्ट होता. तर मी बघत होते, तर इथं हा जो आहे 3 ते 4 वर्षाचा आहे, म्हणजे काऊच्या मापाचा होता आणि बाकीचे पण मिठूच्या मापाचे पण होते. तर छान होते शर्टसुद्धा, एकदम सॉफ्टमध्ये होते. पण मग घेतला तर काही नाही, मी फक्त बघितलं. त्यानंतर आता पुढे गेलो आहे, तर पुढे हे जे टॉप आहे हे पण वेगळ्या प्रकारचे होते काहीतरी. हा एक पॅटर्न पण आवडला आहे मला. याच्या स्लीव्ज मस्त आहे ना. 250 रुपयाला आहे. 3 ते 4 वर्षाचा, काऊच्या मापाचा आहे. हा एक 230. हा एक 4 ते 5 वर्षाचा आहे, 230.
व्हाईट शेअरवर पाहिजे.
<laughs> का उलटीच घालणार? हा बघा ना.
मला खेळायला खेळायला आवडतं. मला खेळायला आवडतं.
राहू दे. काय लगेच पैसे देऊ.
अशी एवढी गर्दी नाही.
जर तिला उभं राहा. ते कसं आहे, आलो मी काय राहिलं त्याच्यामध्ये.
छोट्या.
हा ना, जाडवाले
ते आले नाही ना माझ्याकडे. मी कट्ट करते ना मग.
जालवाले कडे. हां हां. पातेले नको.
इकडे असे
जड आहे ते.
हे पाय.
हा ना.
ते लई जड आहे.
जडच लागते.
हे पाय ना मग हातात घेऊन.
हो ना, पाहिलं मी, आवडले म्हणून सांगते.
घे.
स्टीलच्या कढाई ज्या आहे ना त्या छान होत्या जाड, आणि मला एक स्टीलची कढई घ्यायची आहे. आज काही घेतली नाही मी, फक्त बघितली, म्हटलं 2-4 ठिकाणी बघू आणि मग ठरवू. त्यानंतर कप नव्हते, कप घ्यायचे होते. आणि इथं सिंगल सिंगल कपमध्ये ना भरपूर साऱ्या व्हरायटी होत्या आणि म्हणजे सगळेच कप असे आवडण्यासारखे होते, असे मस्त होते ना. पण तसे 2-3 कप आहे मोठे माझ्याकडं. आणि परत काय होऊन जातं ना, कप फुटून जातात, त्यामुळं मी असे महागाचे कप नाही घेतले. म्हणलं 6च्या सेटवाले कप घेऊया. तर इकडं 6च्या सेटमध्ये छान कप होते 92 रुपयाला आणि कपाची क्वालिटी पण छान होती.
असे बी पॅकिंग नव्हती ती. हे घे.
तर इथूनच 6चे जे 6चा सेट असणारे कप आहे ना, तर ते घेतले.
92 रुपयाला म्हणल्यावर दोन घेतले.
तर हे बोले कप छान आहे, त्यानंतर मग 2 घेऊन टाकले. केला आहे ना तसं.
छोटे पण वाटते.
कितीला आहे?
तर इथं बॅगसुद्धा आहे ना तर मस्त होत्या आणि मग त्याच्या किमती तशाच होत्या, 299, 300, 400, पण मग छान होत्या बॅग. तर बॅग तर काही घेतली नाही मी. त्यानंतर अजून भरपूर व्हरायटीमध्ये होत्या बॅग. त्यानंतर इकडं रुमाल जे आहे ना, रुमाल पण छान होते, 60 रुपयाचे 4. तर हा जो सेट आहे ना तर हा 60चा 4 होता, हा घेतला मी. आणि त्याची क्वालिटी पण आहे ना एकदम छान आहे खरं तर.
हो.
एरवी बाहेर 10-10 रुपयाचे रुमाल घेतलेले, पण मग त्याच्या क्वालिटीमध्ये आणि याच्या क्वालिटीमध्ये फरक आहे. तर छान होते रुमाल. तर आता बिलिंग वगैरे झाल्यानंतर आता आम्ही बाहेर पडले. बाहेर पडेपर्यंत आम्हाला 9:30 ते 9:45 झालेले होते. आणि इकडं ट्रॉली ना तर इकडं बाहेरच गाडी पण उभं होती. आणि ही जी बॉटल आहे ना तर ही काचेची बॉटल घेतलेली तेलासाठी, मस्त आहे. तर काचेची ही 159 रुपयाला भेटली. बिलिंग वगैरे झाल्यानंतर यांना सहज ती बॉटल दिसली.
गरज नाही ते.
त्यानंतर ती शेवटी बॉटल परत जाऊन आणली, कारण बॉटल मी याआधी घेतलेली पण ती खराब झाली माझी. त्यानंतर आता आम्ही निघालो आहे.
काऊनी चॉकलेट घेतलं? शेअर करते मला. हां,
तुला दिलं ना रे पप्पाना, आता काहून तू खाऊच्या याच्यात बी वाटा घेऊ राहिला?
डी मार्ट खरेदी झाली, आता काहीतरी खायचंय काऊला. काऊला काय खायचंय काऊ?
मला का
केस बघ कसे झाले.
ती काय म्हणते ती सांगते.
वाचून सांगते का? वाचून सांग.
कुठं कसं मम्मी?
काऊला वाचता येतं बरं का.
खोलू का?
चला 10 वाजत आलेले, त्याच्यामुळे आम्ही पार्सल घेतलंय आता. ए थांब थांब थांब, दीदी खोल ग. दाबेलीचं पार्सल घेतलंय,
दोन दाबी, दोन दाबी.
2 दाबेली. आता गाडीतच खातो आम्ही.
ओ
गरम गरम येते मस्त.
वाव
वाव,
वाव. नको टाकू.
खा
ओके.
खा.
मला उडत नाहीये.
तर आलो आहे आम्ही आता क्लासवर. तर क्लासवर आल्यानंतर आता 10:15 झालेले होते आणि येताना ना तर आम्ही पार्सल आणलेलं होतं, मंचुरियन आणि मसाला पुलाव. तसा स्वयंपाक तर बनवून गेलेले होते मी त्यामुळं. आणि घरी आल्यानंतर मग त्यानंतर जेवणं झाली. तर इथेच व्हिडिओची एंडिंग करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चलो बाय.